नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आठ हजाराच्या समोर गेलेला आहे. आठ हजार पासष्ट रुपये असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आठ हजार तीस रुपये क्विंटल आणि रेंटच सात हजार सहाशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणीच रेंटच कापूस किंवा फरदड कापूस सात हजार दहा रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सर्वोच्च दर सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार पंचावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी आठ हजार पासष्ट रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी आठ हजार साठ रुपये.